उंटांची अवैधपणे, क्रूरतेने व निर्दयपणे वागणूक देणाऱ्यांवर चोपडा ग्रामीण पोलिसांची कारवाई, चार जणांना अटक. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील शिरपूर चोपडा रस्त्यावरील गलंगी गावाच्या हद्दीत उंटाची अवैधपणे, क्रूरतेने व निर्दयपणे वागणूक दिली असल्याची फिर्याद रितेश रामकृष्ण माळी यांनी दिल्यानुसार काल सकाळी सहा वाजताच्या सुमारास चोपडा ते शिरपूर जाणाऱ्या रस्त्यावर गलंगी गावाच्या हद्दीत सोमाभाई मेधा रबारी वय त्रेपन्न वर्ष, राहणार लियारी, तालुका अबडासा, जिल्हा भुज, राज्य गुजरात. लाखाबाई देवाभाई रबारी वय चोपन्न, राहणार बांड, तालुका बुधरा, जिल्हा भुज, राज्य गुजरात. वज्रभाई रबारी लालाभाई दबाय वय सदतीस वर्ष, राहणार मोधारा, तालुका हलिया, जिल्हा भुज, राज्य गुजरात. बाधाबाई मेधाबाई रबारी वय एकोणपन्नास वर्ष, राहणार लिदारी, तालुका नलोया, जिल्हा भुज, राज्य गुजरात यांनी त्यांच्या मालकीचे पाच ते नऊ वर्ष वयोगटाचे लहान मोठे तपकिरी रंगाचे कृच्ची जातीचे आखूड शेपटीचे सोळा लाख एकतीस हजार रुपये किमतीचे एकूण पंच्याऐंशी उंट पाना भुज, राज्य गुजरात येथून पायी चालवेत त्यांचा छळ करीत त्यांना आराम न देता त्यांना सतत छळत चालवत घेऊन येऊन त्यांना पुरेसे अन्न पाणी न देता त्यांना अशक्तपणा येईपर्यंत क्रूरतेने पायी चालवत घेऊन आलेत. म्हणून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे प्राण्यांची छेड प्रतिबंध कायदा एकोणीसशे साठ व इतर कलम अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार राजू महाजन करतायत.
सकाळी पहाटेच्या वेळेला अ, गोरक्षकांमार्फत बातमी मिळाली की अ, आमच्या गलंगी येथे, आमच्या हद्दीतील गलंगी येथे पंच्याऐंशी ऊट घेऊन राजस्थानी लोक चाललेले आहेत. पुढे कुठे चालले वगैरे काय माहिती नाही. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना अ, आमच्या ताब्यात घेऊन अ, त्यांची मेडिकल करून कायदेशीर प्रोसेस केलेली आहे, गुन्हा दाखल केलेला आहे. प्राणी संरक्षण कायद्यानुसार गुन्हा दाखल आहे. पुढील तपास राजू महाजन करीत आहे.
कोणी आरोपी ताब्यात आहे का मॅडम याच्यामध्ये?
चार लोकांना ताब्यात घेतलेले आहे. त्यांना एकेचाळीस एकच्या नोटीसवर सोडणार आहोत आणि किंमत आहे सोळा लाख एकतीस हजार.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनायक पाटील, चोपडा, जिल्हा जळगाव.
Loknayak News.